भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आगामी लोकसभा विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने electronic voting machine E V M व व्हीव्हीपॅट वापराबाबत एलईडी चित्ररथाद्वारे जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. सदर मोहीम चंद्रपूर जिल्ह्यात फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेरपर्यंत राबविण्यात येणार असून जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या हस्ते नियोजन भवन येथे चित्ररथाला हिरवी झेंडी दाखविण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण दोन हजार बत्तीस मतदान केंद्र, प्रत्येक शाळा, महाविद्यालय, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, गाव, शहरातील मुख्य चौक, बाजारपेठ, नाका, शासकीय कार्यालय, सभेची ठिकाणे इत्यादी मोक्याच्या ठिकाणी फिरत्या वाहनांद्वारे सदर मोहीम राबविण्यात येईल. या जनजागृती मोहिमेमध्ये प्रशिक्षण व प्रात्यक्षिक करून दाखविण्यात येणार आहे.
आगामी सार्वत्रिक लोकसभा तथा विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने E V M V V पॅटच्या प्रचार प्रसिद्धी आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दहा डिसेंबरपासून सुरू आहे. ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत चालेल. या मोहिमांतर्गत प्रत्येक मतदान केंद्र, शाळा, महाविद्यालय, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, बाजारपेठ असा सर्व जो लोक जम जमणाऱ्या ठिकाणी आपला पथक जाऊन मतदान यंत्र म्हणजे ई व्ही एम सोबत असणारे व्ही व्ही पॅट याच्या जनजागृती लोकांमध्ये त्याच्या बाबतीत अवेअरनेस वाढविण्याचे काम कर करत आहे. त्याच्यासोबत आजपासून म्हणजे तेवीस डिसेंबरपासून आपला पूर्ण मतदानच्या बाबतीत जागृत करण्यासाठी आपला वाहन आधारित एक डिस्प्ले युनिट सर्व जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही तुमच्यामध्ये असलेला कोणताही शंका, त्याच्यामध्ये असलेला प्रश्न याच्या माध्यमातून दूर करू शकतात आणि येणारा निवडणूक स्मूथली आणि पूर्ण ठिकाणी लोकांच्या मोठ्या सहभागातून होईल असा मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.